नाशिकच्या मालेगाव मधील डोंगराळे परिसरात साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या अमानुष कृत्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. समाजातील सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध होत असून आरोपीला फाशीची मागणी देखील होत आहे. धामणगाव रेल्वेतील चिक्कार वेदना आणि संताप व्यक्त करत चित्रकला शिक्षक अजय जिरापुरे म्हणाले, ना निवडणुका हवा ना जाहीरनामा हवा, फक्त सिंहासनावर मावळ्यांचा राजा हवा, अन्यायावर तुटून पडणारा. मुलगी आहेस म्हणून स्वतःला कमी समजू नकोस. तुझ्यावर हात टाकणाऱ्या कोल्ह्या कुत्र्यांना फाडून टाकण्यासाठी रणरागिणी हो. राक्षसी पुरुषी अहंकार संपल्याशिवाय घरी येऊ नकोस आणि जिजाऊची लेक शिवछत्रपतीच्या स्वराज्यात राहतेस हे कधी विसरू नकोस. या निषेधात शिक्षकांनी काव्यमय वेदनेतून प्रश्न उपस्थित केला. चिरडली कडी वासनेचा बळी, चिरडली कडी वासनेचा बळी, न्यायाची प्रतीक्षा वर्षांनी शिक्षा, लेक वाचवा लेक शिकवा. फक्त कोऱ्या कागदांवर कधी जागणार शासन? मोकाट फिरतायत जनावर. नको होऊस बाळा आता पप्पाची परी, हो बापाची वाघीण ही दुनिया नाही बरी. राज्य हादरवून टाकणारी ही घटना न्याय व्यवस्था, सुरक्षितता आणि मुलीच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह लावून जाते. News Xpress करिता सचिन करडे, Amravati.